हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. तर आज जरा चिकनचा बेत आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे एक मुलगी आली, तिचं नाव प्राजक्ता आहे. तर तिच्यासाठीच आज हा चिकनचा बेत केलेला आहे. तसं तर ती नॉनव्हेज नको म्हणत होती, पण म्हटलं असं कसं केलं तर पाहिजेच, कारण की आता नंतर गेल्यानंतर ती कधी येईल माहीत नाही. तर तिला ती खातच नाही, खात नाही म्हणजे तिला एवढं आवडतच नाही. तर ती म्हटली आणा, पण मी फक्त भात भात खाणार, मी ते पीस नाही खाणार, असं तिनं मला आधीच सांगून ठेवलं होतं. तर म्हटलं ठीक आहे, तू पीस भात भात खा, आम्ही पीस पीस खातो. तर मग मी आणलं छान, त्याला मस्त मॅरिनेट केलं आणि साईडला ठेवून देणार आहे आता अर्धा पाऊण तास. तर मी खूप साध्या सोप्या पद्धतीने चिकन भात करते, कोणताही खडा मसाला किंवा एक्स्ट्राचा मसाला वापरत नाही. मला एकदम एकदम सिम्पल करते, पण इतका टेस्टी लागतो ना नेहमीच. मी याच्या आधी बिर्याणीसुद्धा केली, दम बिर्याणीसुद्धा केली, सगळं करून बघितलं, पण दम बिर्याणीला आणि ह्याला खूप फरक आहे. हीच जास्त छान लागतो मला मसाले, म्हणजे मसाले भातासारखा जवळपास. आणि करायला म्हणायचं झालं ना तर अगदी 15 मिनटंसुद्धा खूप झाली. 2 मिनटं मॅरिनेट करायला, 1 मिनटं कांदा चिरायला, 2 मिनटं फोडणी द्यायला आणि झालं 2 मिनटात शिट्ट्या. 2 शिट्ट्या झाल्या की झालं. खूप सोपं आहे रेसिपी, तर नक्कीच ट्राय करा. मी खडे मसाले वापरत नाही, तुम्ही खडे मसाले वापरले तर जास्त टेस्टी होईल. तर मी तर कांदा पण छान चिरून घेतला. त्यानंतर कुकरमध्ये सगळ्यात आधी मी तेल टाकते. तेल टाकल्यानंतर तमालपत्र, कांदा उभा चिरून घ्यायचा. कांदा जसा बिर्याणीला करतो ना सेम तसाच कांदा चिरायचा, म्हणजे बिर्याणीसारखी टेस्ट ह्या भाताला येते. तर मी जर कंपेअर करायचं झालं ना दोन्हीमध्ये, तर दोन्ही 90-90% मी देईन, कारण दोन्ही जवळपास सेमच लागतं. बिर्याणीसुद्धा आणि हा चिकन भातसुद्धा जवळपास सेम लागतो. तर कांदा चिरल्यानंतर त्याच्यामध्ये उभ्या चिरलेल्या मिरची आणि जे काही चिकन आहे ना मॅरिनेट केलेलं ते टाकलेलं आहे. तर हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकल्यानंतर बिर्याणी मसाला टाकायचा खूप सारा. तर आम्ही जो मसाला वापरतो त्यामध्ये ऑलरेडी खडे मसाले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामुळेच मी कोणताही खडा मसाला वापरत नाही, कारण एवढा मसाला वापरला ना फक्त ह्या मसाल्याने आम्हाला इतका भात तिखट लागतो त्यामुळे. तर आजसुद्धा ना जरा तिखटच झाला होता, तर ती पण म्हणत तिखट झाला आणि मला पण तिखट लागला होता. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर टाकली आणि भिजत घातलेले जे तांदूळ होते तर एक 5-1 मिनटं मी भिजत ठेवले होते ते टाकले आणि जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकायचं, पाहिजे असेल मीठ टाकायचं आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर हा कुकर ना खूप छान आहे, थोडा महाग आहे पण आपल्या नॉर्मल स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या कुकरपेक्षा जास्त छान आहे. तर 2 शिट्ट्यामध्ये हा भात शिजला होता आणि खूप छान लागत होता, मस्त टेस्टी पण होता आणि सुटसुटीत झाला होता, छान पण लागत होता. धुवा भांडी.
तर बघा, भांडी धुवायचं चाललंय मॅडमचं. तर हिचं नाव प्राजक्ता आहे, कारण मागच्या वेळी पण तुम्हाला सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट आल्या होती की कोमलला नाही दाखवलं, ती आली होती ना तेव्हा.
हाय.
तर तेव्हा आमच्याकडे कोमल आली होती, तर तिला दाखवलं नव्हतं, कारण असं कसं दाखवायचं लगेच ना, कसं मुलींना थोडं ऑकवर्ड पण वाटतं की कसं व्हिडिओमध्ये यायचं.
हा हा.
आणि ती जायची सकाळी, ही पण सकाळी 7ला जाते आणि संध्याकाळी 8ला येते, त्यामुळं मग आमचं असं बोलणं होतच नाही जास्त. तर त्यामुळं ती दिसत नव्हती व्हिडिओमध्ये. आणि खूप जणांचा गैरसमज झाला की ती गेली तरी पण तू सांगते आमच्याकडेच आहे म्हणून. तर आहे ते अजूनही. बघा, आज कोणता वार आहे सांग?
सॅटरडे.
बघ, सॅटर्डेपर्यंत आहे ती. तर तुमच्या कमेंट येतात, त्यामुळे मी सांगते तुमचं तरीचं नाव प्राजक्ता आहे, <laughs> नाहीतर मला नाव नाही सांगितलं तरी. या खूप सारे माझे सबस्क्रायबर आहेत हिच्या गावचे. तुझं गाव कोणतं?
मजदी.
धुळे ना?
हा, धुळे मजदी.
तर धुळेच्या खूप साऱ्या सबस्क्रायबर आहेत माझ्या, मला कमेंट करतात आम्ही धुळ्याचं आहे, आम्ही धुळ्याचं आहे असं. तर खूप जणांचे कमेंट पण आले होते. आज सकाळी पण खूप जणांचे कमेंट आल्या की दाखव व्हिडिओमध्ये. आणि खूप जणांना तर असं वाटतं की मी खोटंच बोलते, आमच्याकडे कुणी राहायला आलंय तर खोटं नाही बोलत आहे. बघा, रिअल आहे.
हाय.
माझ्यापेक्षा जास्त हटकुळी हडकुळी. तर तर हिच्यासाठीच आज आम्ही चिकन भात केलं. विचारलं नॉनव्हेज खायचं का, तर काय म्हटली, नको नॉनव्हेज. तर असंच असतं. पण तुम्हाला असं वाटतं की काय करत नाही, हिला आवडत नाही, आवडत नाही ना तुला. मी विचारलेला जबरदस्ती मी आणलं आणि केलं. तिच्या मम्मीचा फोन आला तर तिची मम्मी म्हणाल तू खाणार, असं तिची मम्मी करायला तू खाणार. तर असं.
छान झालं होतं पण.
हा, आणि तुला कसं वाटतं आमच्या इथं राहिल्यावर?
खूप भारी.
आठवण?
रुद्रची तर खूप आठवण येणार आहे.
हा, रुद्राची जास्त, कारण की हिच्यासोबत पण आणि आधी आली ती कोमल, तिच्यासोबत पण रुद्रचं खूपच छान बॉन्डिंग असं झालं होतं.
हा. हा, खूप.
आता हिच्यासोबत आता आज लय रडल तो जाताना, त्याला लय मिस करतो. आणि त्याचं कसं राहण्यावर आहे, आधी तो आमच्या इकडं गावाला नाहीच राहिलो ना, इकडेच राहिलो आणि कोणी येतच नाही.
हा.
ह्या दोघी चालत फक्त आमच्या अख्ख्या 3 वर्षामध्ये.
त्याची टूटूच ती फक्त कोमल आणि मी.
हा, टूट. तिला माहित आहे. काय पण काढायला लागले ना ड्रॉइंग वगैरे, तर माझं नाव, पप्पाचं, हिचं आणि कोमलचं, तिघा चौघांचंच नाव काढतो. दुसऱ्या कुणाचं, आजीचं, आजोबाचं कुणाचंच काढत नाही, कारण ती इकडेच राहिला ना ग पहिल्यापासून.
हा, तो मला सांगत होता बीच वरती गेलो का आता तुझं पण नाव काढेल.
हा, तिला सांगत होता काल की आता मी आज पप्पा रात्रीच म्हणत होता पप्पांना की मला बीचवर घेऊन जाय का नाही, आणि तिकडे गेल्यानंतर हिचं नाव काढणार.
हा.
मागच्या वेळी जे तुम्ही सगळ्यांनीच बघितलं होतं व्हिडिओमध्ये, कोमलचं नाव काढलं होतं त्याने. बोल बोल बोला.
इकडे.
जॅकफ्रूट वय ते खराब झालं होतं, त्याला किडे लागले होते, फेकून दिलं ते जॅकफ्रूट. काल 2 जॅकफ्रूट घेऊन दोन.
टूथपिक सगळ्या काढून टाकल्या ते. बघा हे किती लुकडे आहे. हे तर म्हणत होते तुझ्यापेक्षा जास्त बारीक आहे, कसं व्हायचं हिचं? आणि हिच्यात जास्त स्टॅमिना पण नाही बरं का, लगेच थकून जाते. आली का नाही आली, हा मी लय थकले. आणि हिच्या विरुद्ध कोमल होती, ती लय तिचा फ्रेश फ्रेश माइंड म्हणजे राहायचं. आली की एकदम निवांत, तिला जास्त थकाय होत नव्हतं, हिला जास्त थकाय होतं, कारण ना कुपोषित, माझ्यासारखी कुपोषित, खात पण नाही जास्त, माझ्यापेक्षा कमी खाते ही तर. हे तर म्हटलं तुम्हाला दोघींना मला वाटतं स्वयंपाकच करायची गरज नाही, चहा टोस्टवर जगचाल.
हा. काय आलं?
आता जातच त्यांना तुम्हाला काटा टोचाय, तुम्ही दोघं छोटा आहे.
हो ते हा.
हो का?
मी मोठा आहे, मी हे पकडणार.
हो, तू बिग Boy, big boy.
हां.
मी मोठा आहे तर मी चाकूतला पकडणार.
ठीक आहे. तर ही तिकडचीच आहे धुळ्याची आणि ह्यांची भाषा तर खूप वेगळी, मला समजतच नाही. <laughs> खूप वेगळं बोलती, असं वेगळंच बोलती, असं कसं असं खूप म्हणजे वेगळी भाषा आहे यांची. ही फोनवर बोलत असली की मला तिचा अर्ध कळतच नाही की नेमकी काय कानबाड कॅडबाड करते ती. आपली कशी एकदम, हा, आम्ही एकदम गावठी टाईप भाषा बोलतो, रिअल वाला मराठी.
अहिराणी. हा,
आणि ही अहिराणी कसली अहिराणी, हा खानदेशी टाईप बोलतात ते.
अहिराणी खानदेशी.
त्यामुळे तिचं मला काहीच कळत नाही. ती फोनवर जरी बोलली तिच्या फ्रेंडसोबत वगैरे तर मला काहीच कळत नाही तिचं काय बोलती ते. तर आज ती जाणार आहे, तर म्हटलं आज जाणार आहे तर तिला व्हिडिओमध्ये दाखवावं. नंतर पण तुमच्या खूप कमेंट येत राहतात उद्या की का नाही दाखवलं, का नाही दाखवलं म्हणून. तर 2 दिवसातच एवढी फ्रेंडशिप झाली आमची. रात्री काय झालं,
तिथले
व्हाईट असतात ना टीथ, बघ माझे, बघ टीथ कोणत्या कलरचे आहेत, मग ब्लॅक कर
ब्लॅक.
ब्लॅक.
जा, ब्लॅकच करतो. तर
तिथलं ब्लॅक असतं डायनासोरच्या.
रात्री आम्ही कितीला झोपलो, तू कितीला झोपली?
2 वाजेला.
आणि मी झोपली, मी पण तिच्या नंतर.
डायनासोरच्या इथलं कोणतं कलर दिसतं?
अरे व्हाईट कर ना, व्हाईट.
आणि
बर ब्लॅक कर, ब्लॅक असतो ब्लॅक. तर रुद्राचं मध्येच काहीतरी आहे.
मग तुम्ही दोन
फक्त हिच्याकडून त्याने ड्रॉइंग काढून घेतलेत. किती रोज रोज आली की 2-4 ड्रॉइंग त्याला काढून द्यायची.
किती?
तर रात्री तर ना आम्ही, आमची एवढी ओळख पण नाही, हिचं तर नाव पण माहीत नव्हतं, मोबाईल नंबर पण आता आम्ही एक दुसरी आत्ताच घेतलेत, कारण ती जाणार आहे म्हणून. नंतर तो असं आठवण किंवा कधी कॉल करा अर्जंट लागला वगैरे तर म्हणून, नाही तर मोबाईल नंबर पण नव्हता ना, ओळख तर नव्हतीच आहे का नाही, बिलकुल पण नव्हती, काहीच ओळख नव्हती.
नव्हतीच, काहीच नाही.
ह्यांचं गावाचं ना आमचं, म्हणजे ह्यांच्या गावात सुद्धा मला नावं सुद्धा माहीत नाही. धुळे हे मोठं असल्यामुळं थोडं माहीत आहे.
हा, डिस्ट्रिक्ट म्हणून.
आणि हिला आमच्या इकडचं काहीच माहीत नाही, तिकडे सोलापूर पंढरपूर इकडचं एवढं हिला काहीच माहीत नाही, कारण खूप दूर दूर पडतंय. तर रात्री आम्ही ना 10, 10:30, 11ला पण मोबाईल बंद केला असेल.
हा, मोबाईल बंद.
तिथून पुढे 2 वाजेपर्यंत गप्पा मारत होतो अक्षरशः. आणि सकाळी ही उठली 10:30ला, मी उठली 9:30ला. उठलो, छान टोस्ट खाल्ले आणि आता मग भात केला होता, एवढंच आहे का नाही?
बात केली. हा.
<laughs> तर एवढी लगेचच खूप जवळ, म्हणजे काय माहित मुलींचं असंच असतं, कुठनं किती पण अनोळखी असू द्या गप्पाच मारणार. गप्पा मारायला लागलं की आमच्या रात्री 2-3 तास गेले, वाटलं नाही.
3 तास. 3 नाही, 4 तास. 10 नंतर.
हा, आणि तरी वाटत होतं खूप बोलायचं राहिलं आहे का नाही, बोलावंसच वाटत होतं.
खूप बोलायचं राहिलं.
जबरदस्ती झोपलो आम्ही दोघी की नाही बे आता झोप, आता झोप, झोप झोप म्हणून किती 1 पासून झोप झोप चाललं होतं, तिथून 2 वाजले झोपायला.
झोप. 2 वाजले.
2ला शेवटच्या गप्पा मारल्या तरी 2 वाजून पण गेले होते. मी नंतर उठली, ही पण उठली बाथरूमला वगैरे, तर खूप वेळ गेला त्याच्यामध्ये अजून. तर असं होतं. तर आता जाणार आहे, जाताना पण आम्ही करू शूट व्हिडिओ थोडासा, बाय बोलताना हिला सोडायला पण जाईल.
बाय.
जा बाय बाय कर, बाय कर तिला.
अरे आएगा.
बेबी आएगा ये फ्रूट में से,
हाँ हाँ.
और आइसक्रीम दे दे, आइसक्रीम दीदी को, दीदी को दे दे,
नहीं तो नहीं
तो ये फ्रूट दे दे दीदी को.
मैं तेरी दीदी हूँ ना.
मम्मा, इसमें तो बेबी को पता पता नहीं, बेबी जाएगा दीदी के पोता में.
हाँ दीदी के पोटा में जाएगा, मैं भी दीदी बीमार हो जाएगी फिर.
इसमें तो बेबी उससे का प्यार करना अच्छा.
हाँ, प्यार करूंगी मैं उससे.
क्या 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 बोल रहे हो? प्यार करना है तुला? दिला का
इससे प्यार करना तू भी.
हिला फ्रूट दिला.
बेबी निकलेगा.
आता तू जपून ठेव,
माँ
हा, त्याला प्यार करेल मी.
त्याच्यातून बेबी आला ना मग तू प्यार कर, हाय ना ऋतू?
हाँ ठीक है, मैं पण प्यार करतो ना, पाणी
बाय.
ठीक आहे, पाणी पण पाज ग त्याला, त्याला तहान लागते.
पण प्यार पाला
पाणी घेऊ घालेल.
चला बाय.
बाय.
काय बोलला, काय बोलला?
गिफ्ट.
गिफ्ट होय, येते ना बड्डेला, तुझ्या बड्डेला घेऊन येईल ती गिफ्ट.
हाँ काय येत है?
अरे तुझ्या बड्डेला ती गिफ्ट घेऊन येईल. तर काय झालं माहितीये, ते सिम कार्ड घरी विसरले म्हणून मी आले होते द्यायला, नंतर मी नसते आले, तिथूनच मी बाय केलं होतं, मला यावं लागलं. मग त्यांचा मोबाईल दुरुस्तीला टाकला आणि सिम कार्ड घरी, आणि हे चालले गावाला. <laughs> हा
ते माझ्यासाठी असली वाला डॉगी घेऊन ये.
ठीक आहे, असली वाला डॉगी.
घेऊन ये.
पप्पा तर गावाला गेले ऋतू, पप्पा गावाला गेले, तर ते गेले गावाला.
हा
हा येते ना, चल पाया पडून जाऊ आपण.
नाही लागेल. ओय, मम्मा, मला पण घंटी वाजवायची.
हा बोला. ठीक है, जय श्री कृष्णा.
जय श्री कृष्ण.
रुद्रो जय श्री कृष्णा बोलो अंकल को.
जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्णा.
गुड.
<laughs> मतलब हर डे को आप चेंज करते हैं ना?
नहीं, एक हफ्ता में एक बार।
हफ्ते में एक बार. मतलब मैं तो जब भी आती हूँ तो अलग अलग ही कलर का होता है.
माता जती पार्वती पिता महादेवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जती पार्वती शुभेशाम शरणे आए सकल गीत सेवा, शुभेशाम शरणे आए सकल गीत सेवा, माता जती पार्वती पिता महादेवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जती पार्वती पिता महादेवा.
टिक्का लाव ऋतू, इथे इथे.
चल आजा.
काकाच्या इथे.
मनोसी, जय श्री कृष्णा.
मानसी, लगा ले.
और मेरे से गुस्से में है, बात नहीं कर.
क्यों, मानसी गुस्सा है?
गुस्से में ले.
यहाँ पे आ मानसी, चल.
उस दिन खेल रहा था, मैंने बॉल मांगा तो गुस्से में हो गया.
हाँ
आजा बेटा.
रुद्रा, लाओ.
जय श्री कृष्ण.
छोटे बच्चों का अच्छा लगता है ना, पर टीका वगैरह.
अरे रोज आते हैं, बहुत अच्छा है.
हाँ, प्रसाद भी मिल जाता है. हाँ. गाय आली बघ गाय. मानसी, हात लगा ले. रुद्र, हात लाव ना, हात लाव ना, हात लाव ना. ती देवबाप्पाची गाव असते. हात लाव ना, बघ काहीच नाही करत तुला.
मम्मा, तूच माझा हात पकडून राव.
चल मानसी, इधर से आ. और तो हमसे आगे चली जा रही, देखो. रुक तो, रुक रुक रुक. रुद्र खूप भीतोय, जा म्हणते लावतच नाही हात, डरपोक. तर याचे पप्पा गेले, गावाला गेले, म्हणजे गावाला म्हणजे घरी नाही गेले ते, सातारला गेलेत.
काय?
माझ्या वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, तिकडे गेलेत हॉस्पिटलमध्ये थांबायला.
ते मेरा हात पकड.
मानसी, चल मेरा हाथ पकड़ा. और इससे पूछा ना किससे प्यार करता है, बोलता है मानसी से प्यार करता है.
मम्मा, ये तुम्हारे कपड़ा है?
ओए. हाँ, रहने दो, आ जाओ इधर. बताओ ये मानसी कौन है?
मम्मा,
हाँ.
ये मानसी नहीं, ये अमानसी है, अमानसी.
अमानसी है?
हाँ.
ओ, तुम्हारी फ्रेंड है?
हाँ.
ठीक है, चलो फिर, चलो चलो रे. तर झालं काय, आरती केली आणि आरतीमध्ये इतकं छान वाटतं ना की नंतर मी कशाला गेलते तेच विसरले. दूधच मंदिरात ठेवून आले. आता पुन्हा रिटर्न झाले दूध घ्यायला. मंदिरातच राहिले दूध. असंच होतं, तिथे गेलं ना असं विसरूनच जातं. म्हणजे खूप छान आरती, खूप वेळ चालते इथली, जवळपास 15-20 मिनटं आरती चालते. त्यामुळे मग दूध आहे तेच विसरून गेली. मानसी पण आली ना त्यामुळे. आता दूध घेऊन जाते पटकन.
त्या मंदिराचं ना, मंदिराचे कंटिन्यू म्हणजे गाय असतात कंटिन्यू, 4-5 इकडे बघा, इथे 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 3-4 आहेत आणि ह्या साईडला 2-3 आहेत. कंटिन्यू असतात इथे. कधी पण जर चपाती वगैरे द्यायची असेल ना तर असतेच. तर बघा जेवण वगैरे झालं. रुद्राच्या पप्पांचा आताच फोन आला होता, ट्रेनमध्ये बसलोय म्हटलं, तर ठीक आहे म्हटलं जावा. तर सकाळी पोहोचतील ते 5-5:30 पर्यंत पोहोचतील सातारामध्ये.
मम्मा,
आ
पप्पा कुठे गेले माझे?
तुझे पप्पा गेले गावाला, दीदी पण गेली तिच्या घरी,
दीदी पप्पा कधी येणार?
येईल ना उद्या परवा. तर ते सोमवारी येतील रिटर्न. म्हटलं 2 दिवस राहा आणि या. तर घरी नाही जाणार, डायरेक्ट हॉस्पिटलमधून वापस इकडे येणार आहे. कारण सातारापासून आमचं घर खूप लांब आहे, 3 तास लागतात STने जायला. मग म्हटलं एवढी STने धकधक करा जावा या, त्यापेक्षा माघारी या साताऱ्यामधून. आणि मग नंतर आम्ही रुद्राची परीक्षा झाल्यानंतर तिघं पण जाणारच आहोत थोडा दिवस राहण्यासाठी. म्हणजे आम्ही दोघं जास्त दिवस राहू, ते पण येतील आमच्याबरोबर, थोडे दिवस गावाकडे राहतील. मग म्हटलं डायरेक्ट तिथून रिटर्न या, नको उगाच तिकडं, कारण खूप ऑलरेडी धगधग, 2 दिवस हॉस्पिटलमध्ये राहणार, पुन्हा ते घरी जाणार, पुन्हा इकडे येणार, खूप ते धगधग होईल, म्हणून म्हटलं या. एवढंच करतायत माझ्यासाठी तेच खूप आहे, कारण की असं कोणी जात नाही. पण आमची सगळीच माणसं म्हणजे खूप छान आहे. 2-3 दिवस माझे दाजी राहिले, 3-4 दिवस, म्हणजे आमच्या जवळच्या घराजवळ जे मोठं थोडंसं शहर आहे म्हसवड म्हणून, तिथं 3-4 दिवस ठेवलं होतं. पण काहीच प्रोग्रेस म्हणजे तब्येतीमध्ये काही सुधारणा होत नव्हती, त्यामुळं मग मोठ्या हॉस्पिटलमध्ये न्यायला सांगितलं सातारला. आणि मग तिकडे आत्ता जवळपास 4 दिवस राहिले, अजून 3 दिवस काहीतरी ठेवायचं आहे, 7 दिवस. तर मग सारखं ते माझे दाजी म्हणजे खूप राहिले ते, मग त्यांना तसं दवाखान्यात राहिले की आपणच आजारी पडतो ते बघून बघून, त्यामुळं मग ते थोडे दिवस राहत होते, माझा भाऊ थोडे दिवस राहत होता. मग म्हटलं तुम्ही जावा थोडे दिवस राहून या. आणि एवढं काय जास्त इकडून म्हटलं ट्रेननं कसं परवडतं पण, आणि लवकर पोहोचतं आणि लवकर येतं रिटर्न, तर म्हटलं जावा. तर तुम्हाला म्हणजे मग तुम्हाला माहीतच आहे की मी माझ्या केसामध्ये डॅन्ड्रफ होता, खूप होता, पण आता काहीच नाही बघू शकता, काही म्हणजे काही सुद्धा डॅन्ड्रफ नाही पूर्ण गेला माझा. माझ्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही की माझा डॅन्ड्रफ पण गेला, कारण माझा जाऊ शकत नव्हता. मी आत्तापर्यंत इतकं म्हणजे काय काय यूज केले नाही. मग मार्चचा ती 200 रुपये 300 रुपयाची शॅम्पूची बॉटल ती वापरली, इंदुलेखाचं वापरलं, एवढंच काय मी त्या आदिवासीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा फ्रॉडमध्ये फसले. इथपर्यंत मी डॅन्ड्रफवरती इलाज करण्यासाठी गेले, पण डॅन्ड्रफ काय गेला नाही. मग माझे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला मेसेज केला की कमेंट केली होती की तुम्हाला जर पाहिजे असेल तेल तर आमच्याकडे आहे वगैरे. मग मी त्यांना म्हटलं मला इंस्टाग्रामला DM करा. मग त्यांनी मला इंस्टाग्रामला मेसेज केला होता आणि मग ते मेसेज केल्यानंतर मी त्यांच्या प्रोडक्टचं विचारलं कसं आहे काय, तर ही ती बॉटल आहे बघा.
हर्बल हेअर ऑइल म्हणून ही बॉटल आहे. तर मग मी त्यांना विचारलं कसं आहे, तर सुरुवातीला त्यांचा चार्जेस खूप आहे, डिलिव्हरी चार्ज आहे ना खूप होता. मग मी ऑर्डर करू का नको का चाललं होतं, पण मग मी त्याच दिवशी मी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करणार होते. मी यांना पण सांगितलं होतं मला ट्रीटमेंट करायची आहे, कारण खूप डॅन्ड्रफने आग आग व्हायची, खूप खाजवायचं, इतकं जे खाजवायचं, दोन दोन दिवसाला जरी केस वॉश केली तरी पण खूप खाजवायचं. आणि घरगुती उपायाने थोडं बरं वाटायचं, पण इतकं म्हणजे लय फरक नव्हता पडत, पडला तरी ते रेग्युलर वापरावं लागत होतं. मी वैतागली होती, मला इतकं अनकम्फर्टेबल आणि खूप कॉन्फिडन्स लो व्हायचा, असा आगाग व्हायची, सारखं ते खाजवत बसायचं किंवा चाप सारखा केसात घालायचं, मला इतकं वैताग आला होता. मग म्हटलं एवढं बाहेर ट्रीटमेंट करण्याच्या आधी म्हटलं एकदा आपण हे तेल घेऊन बघूया, कारण त्या खूप कॉन्फिडेंटली सांगत होत्या की तुझा जर डॅन्ड्रफ नाहीच गेला तर तुझे सगळे पैसे वापस वगैरे असं खूप सांगत होते. तर मग म्हटलं चला मागवून तरी बघूयात की कसं आहे, ऑर्डर करूया. तर मी ऑर्डर केलं, तर पहिल्यांदा त्यांनी मला डिलिव्हरी चार्जेस पण खूप, म्हणजे त्या म्हटल्या की महाराष्ट्रात असेल तर तुम्हाला कमी आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर डिलिव्हरी चार्जेस खूप आहे. तर मग म्हटलं आता का ऑप्शन नाही, जर जेवढ्या रुपयाची बॉटल आहे ना त्याच्यापेक्षा डबल डिलिव्हरी चार्ज देऊन मी ही बॉटल घेतलेली आहे. तर हे काहीतरी 100 mlची बॉटल आहे, 200 रुपयाला पडली आणि मला डिलिव्हरी चार्जेस काहीतरी 140 रुपये द्यावा लागला, जवळपास 340 रुपयाला मला ही बॉटल पडली. तर ते मूळचे कोल्हापूरचे आहेत आणि त्यांचं घरगुती हेअर ऑइल ते करतात घरी, म्हणजे अशी छोटासा त्यांचा बिझनेस आहे हेअर ऑइल बनवायचा. हे इतकं भारी आहे का नाही, म्हणजे ना सुपर सुपर डुपर. मी तर ना ह्याला 100 पैकी 200-300 मार्क देऊन टाकीन, इतकं हे छान आहे. कारण मला वाटलंच नव्हतं माझा पण डॅन्ड्रफ जाऊ शकतो. तर मूळ त्यांचे ह्या प्रोडक्टचं टेस्टिंगसुद्धा लॅबमध्ये वगैरे झालेलं आहे आणि खूप युजफुल आहे, कारण टेस्ट केल्याशिवाय विकण्याला सुद्धा परमिशन नसते. तर मला ते सांगायचं नव्हतं, कारण की मला काय ह्याचं प्रमोशन नाही आहे किंवा मला ह्याचं काय फ्रीमध्ये भेटलं नाही, उलटं मी पैसे देऊन जास्त चार्जेस देऊन घेतले. मूळचे कोल्हापूरचे, तुम्ही जर कोल्हापूरचे असाल तर तिथं तुम्हाला जवळपास शॉपमधून पण त्यांच्या तुम्ही घेऊन येऊ शकाल. पण मला हे खूप महाग पडलं आहे, पण इतकं युजफुल आहे ना की मला वाटलं की तुम्हाला सांगावं, कारण तुमच्या कमेंट्स येत होत्या की डॅन्ड्रफसाठी काय सांग, डॅन्ड्रफसाठी सांग, तर म्हटलं तुम्हाला सांगावं. तर थोडं महाग आहे तेल, पण चांगलं आहे. मी 3 वेळा वापरलं आहे, एवढी बॉटल मी संपवलेली आहे आतापर्यंत, 3 वेळा वापरलं आहे, पण माझं पूर्ण डॅन्ड्रफ पहिल्यांदा वापरलं ना मला इतकं वाटलं नाही फरक, पण ज्यावेळी दुसऱ्या दिवशी वापरलं त्यावेळेस मला पूर्ण डॅन्ड्रफ गेल्यासारखंच वाटलं आणि तिसऱ्या दिवशी तर फारच पूर्ण फरक पडला. आता तर काहीच नाही, बघू शकता किती पण इथं चोळू दे, बिलकुल सुद्धा फुलत नाही पांढरं. आणि महत्त्वाचं म्हणजे केस पण इतकी स्मूथ सिल्की झालेत आणि गळलं तर बंदच. केसांत कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, केसांना सगळ्यांवरती आहे, त्या इथं लिहिलेलंच आहे केस गळणे वगैरे, पिकले, अकाली पिकणे, पिरळ हो, काय ते पिरळ होणे, कोंडा होणे, खूप सारे ह्याच्यावरती सगळ्या प्रॉब्लेमवरती एकच सोल्युशन हे हेअर ऑइल आहे, हर्बलचं आहे. तर मला तर त्या काकींचं विशेष वाटतं की त्या हे त्या तेल बनवायची त्यांच्याकडे आयडिया आली, कारण विशेष वाटतं. आणि त्यांचे अजून व्हॉट्सअप नंबर एवढे काही नाही आहेत, पण आता त्यांनी सुरू केले वाटतं. मला काल परवा मेसेज आला होता की व्हॉट्सअप नंबर वगैरे आम्ही सुरू केलेला आहे आणि यांचा फीडबॅक पण खूप चांगला आहे. त्यामुळे ना जर तुम्हाला कुणाला घ्यायचं असेल ना, मी तर नंबर देते साईडला आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्रामची लिंक देते त्यांच्या, तुम्ही DM करा. तर असं तुम्ही ऑर्डर नाही करू शकणार, तुम्हाला मेसेज तरी करावा लागेल किंवा मग फोन करावा लागेल, दोन्हीतले एक. असं लिंक देऊन फक्त तुम्हाला मेसेज बॅक करायला भेटेल, DM करायला भेटेल त्यांना. बाकी तर तुम्हाला असं ऑर्डर नाही, सेपरेट ऑर्डर नाही करता येणार. ते हे वॉटर बॉटल ते कुरिअर करतात आपल्याला आपल्या ॲड्रेसवरती. जर महाराष्ट्रात असेल तर काहीतरी 70 रुपये चार्जेस आहे वाटतं, महाराष्ट्राच्या बाहेर 140 आहे. मला 140 रुपये देऊन मी हे घेतलेलं बॉटल. तर त्यामुळे आणि ह्यांच्याकडे फेस पॅक पण अवेलेबल आहे. फेस पॅक आणि फेस पॅक काहीतरी 60 रुपयाला आहे. मला ह्याच्यासोबत फेस पॅक फ्री दिलता, एवढीशी छोटीशी पुडी होती, फ्री दिलती, फक्त यूज करून बघा कसं आहे म्हणून. तर मी यूज केलं, मला खूप छान वाटलं. आता नाही यूज केलं मी, काल परवा यूज केलं होतं, मस्त वाटलं. पिंपल्स वगैरे पूर्ण जात आहेत आणि चेहरा एकदम ग्लो करतोय, एकदम नॅचरल, असं असं ओढून सुद्धा धरत नाही, खूप मस्त वाटतंय, खूप म्हणजे खूप छान आहे. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल ना तर तुम्ही घ्या नक्की. मी नंबर देते, कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा त्यांना, तुम्हाला ते डिटेल माहिती देतील. पण खूप बेस्ट आहे. तर आता कुणाला वाटेल मी प्रमोशन करते, मी आधीच सांगते मी कुठल्याही प्रोडक्टचं प्रमोशन करत नाही. जे चांगलं आहे त्याला मी चांगलंच म्हणते, एवढंच फक्त आहे. मला काही फ्रीमध्ये बॉटल भेटलेली नाही आहे किंवा काही प्रमोशन भेटलेलं नाही आहे, एक रुपयासुद्धा. उलटं मी जास्ती खर्च करून ही बॉटल घेतली, पण मला ते चांगलं वाटलं म्हणून तुम्हाला सांगावं, कारण की तुमच्यापैकी 2-4 जणांचा जरी फायदा झाला ना तरी खूप आहे. तर 200 रुपयाला ही बॉटल बसते, 100 mlची बॉटल आहे. एक बॉटल आपल्याला दोन महिने तर सहजच जाऊ शकते. तर तुम्हाला घ्यायचं असेल, ऑर्डर करायचं असेल तर साईडला देते. तर आता मी लावणारच आहे ते तेल, कारण की रात्री आता मला झोपायचं आहे आणि उद्या केस धुवायचे, त्यामुळे मी तेल तर गरम करून लावायचं आहे. आतमध्ये थोडीशी तर खालच्या साईडला पावडर दिसते काळी, गरम करून लावायचं. तर कसं लावायचं मी दाखवते पुढं.
तर सगळ्यात आधी ना ही वाटी बघा तेलाचीच आहे. आधी पण याच वाटीमध्ये मी तेल गरम केले. बॉटल मस्त हलवायची, तेल ओतायचं वाटीमध्ये आणि थोडं सुमी सुमी म्हणजे गरम करायचं. जास्त पण उकळी नाही आणायचं, फक्त नॉर्मली गरम करायचं, जास्त पण गरम नाही करायचं, थोडं गरम करायचं. आणि त्यानंतर मग फक्त केसाला लावायचं, म्हणजे माथ्याला, लांबीला नाही लावायचा, लांबीला लावायची गरजच नाही आहे, फक्त माथ्याला लावायचं. म्हणजे आपला जो स्काल्प आहे त्या स्काल्पला लावायचं, थोडा 2-3 मिनटं मसाज करायचा बोटांनी. इतका भारी हेअर ऑइल आहे ना, खूप मस्त. आणि झोप तर काय छान लागते, खूप मस्त झोप लागते. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडल्यास लाईक करा. Bye bye.